हरित क्रांतीचे जनक हे कैलासवासी वसंतरावजी रावचे नाही माजी मुख्यमंत्री यांच्या जयंतीनिमित्त कृषी विभाग महाराष्ट्र आणि कृषी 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 विभाग पंचायत समिती दिन संजीवनी आयोजन करण्यात आलं होतं या कार्यक्रमाला का तालुक्याचे कृषी अधिकारी उपस्थित होते स्वर्गवासी वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त आज जे आपण कृषी संजीवनी सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं काय नेमकं सांगण्यात आलं आ, आज श्री वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त व महाराष्ट्र दिनानिमित्त पंधरा दिवसापासून कृषी संजीवनी सप्ताह सुरू होता आज त्याचा समारोप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता त्यासाठी कृषी विभाग पंचायत समिती महसूल तसेच शेतकरी बांधव पत्रकार बांधव सर्वजण उपस्थित होते आज शेतकऱ्यांना जे कृषी संबंधित असू द्या किंवा शेतकरी फळबाग अशा विविध योजनेबद्दल माहिती देण्यात आली आणि येणाऱ्या हंगामामध्ये काय तयारी करावी या संदर्भात संक्षिप्त स्वरूपात थोडीशी इथं माहिती देण्यात आली होती दरवर्षी आपण हा कृषी दिन साजरा करतो व कशी कृषी संदरवाडा आपण साजरा करतो त्यानिमित्त मागच्या पंधरा दिवसापासून प्रत्येक गावामध्ये गाव बैठका घेऊन शेतकऱ्यांना गाम पातळीवर पण याबाबत मार्गदर्शन करण्यात आले होते आज त्याचा समारोप पंचायत समिती कार्यालयामध्ये कृषी विभाग स्टेट आणि पंचायत समिती कार्यालयामार्फत इथं आयोजित केलं होतं आज त्याचा समारोप इथं करण्यात आला सर्व कृषी दिनानिमित्त व श्री नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा व येणारा हंगाम हा सर्वांना चांगला जावो याबाबत मी सर्व शेतकरी बंधूंना मी शुभेच्छा देतो धन्यवाद